ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालं. काही महिन्यापासून त्यांच्या तब्येतीमध्ये प्रचंड बिघाड होता. 12 दिवसापासून त्यांच्यावर कठोर उपचार सुरू होते. काही दिवसांपूर्वी धर्मेंद्र यांचं निधन झालं अशी बातमी, एक अफवा देखील व्हायरल झाली होती. पण काल अचानक 24 नोव्हेंबर रोजी त्यांचं खरोखर निधन झालं. पण त्यांना असा कोणता आजार झाला होता की जेव्हा दवाखान्यातून सुट्टी मिळाल्यावर देखील त्यांची पुन्हा प्रकृती खालावली? मग त्यांच्या मृत्यूमागचं रहस्य नेमकं काय आहे? कारण की मागच्या वेळेस जितकी अफवा पसरवली होती, यावेळेस कुठलीही अफवा न पसरता, कुठलीही बातमी न येता अंत्यसंस्कार झाला. आणि विशेष बाब म्हणजे पद्मभूषण प्राप्त व्यक्तीला शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केला जातो, पण धर्मेंद्र यांना पद्मभूषण पुरस्कार मिळेल असताना देखील त्यांचा अंत्यसंस्कार अगदी साध्या पद्धतीनं झालाय. मग काय आहे या प्रकरणाची खरी माहिती? नेमकं काय घडलंय, कसं घडलंय, यांच्या मृत्यूमागचं गुपित नेमकं काय आहे? चला जाणून घेऊया धर्मेंद्र यांच्या अखेरच्या दिवसांचं सत्य. मुंबईमधील ब्रीच कँडी हॉस्पिटलच्या पाचव्या मजल्यावर एक शांत पांढरा कॉरिडॉर. भिंतीवरचं घड्याळ 12 वाजून 48 मिनिटाचा वेळ दाखवत होते. हवा जड होती, नर्सची पावलं हळूहळू पडत होती आणि वातावरणात एक अव्यक्त भीती पसरली होती. खोली क्रमांक 509 मध्ये एक माणूस शांत झोपला होता. तो माणूस ज्याने भारताला हसणं, लढणं, प्रेम करणं शिकवलं होतं, त्याचं नाव धर्मेंद्र. त्यांचा श्वास मंद, डॉक्टरच्या डोळ्यात चिंता आणि त्यांच्या आसपास उभं होतं तुटत चाललेलं कुटुंब. 12 वाजून 48 मिनिटांनी डॉक्टरांचा चेहरा उतरला. मॉनिटरचा आवाज अचानक अनियमित झाला. डॉक्टर्स धावत आत आले. तणाव, घाई, यंत्राचे आवाज, पण खोलीत एक अजब शांतता. सनी देओल बाहेर उभा होता. आपला चेहरा दोन्ही हातांनी धरून रडू नये म्हणून झगडत होता. बॉबी पायाने थरथरत भिंतीला टेकून उभा, डोळ्यातून पाणी गाळत होता. हेमा मालिनी हात जोडून देवाकडे बघत कुजबुजत होती, "कृपा करा, अजून वेळ आहे." नाही ना, पण वेळ आज फार निष्ठुर ठरली. 12 वाजून 56 मिनिटांनी अंतिम शब्द. डॉक्टर बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर तुटलेल्या आशेची रेषा होती. खोली बाहेर जमलेल्या कुटुंबाकडे पाहून डॉक्टरांनी हळू आवाजात म्हटलं, "I am sorry, Dharmendraji गेले." त्या चार शब्दांनी आयुष्यभर ताकद देणारा हा ही मॅन एका क्षणात शांत झाला. सनी पहिल्या क्षणी जमिनीवर बसला. हातात डोकं, डोळ्यातून धबधबा. "पप्पा, परत या ना." बॉबी धावत आत गेला. वडिलांच्या निर्जीव जीवाला हातात धरून म्हणाला, "पप्पा, डोळे उघडा." हेमा मालिनी पलंगाजवळ टेकल्या. त्यांचा आवाज इतका तुटलेला होता, "धर्मेंद्रजी, मला एकटं सोडून जाऊ नका." त्या क्षणी संपूर्ण हॉस्पिटल थरारलं. असं वाटत होतं पहिली बातमी बाहेर पडली, धर्मेंद्र यांचं निधन. लोक आपल्या मोबाईलकडे पाहत थांबले. कुणी रडू लागलं, कुणी पुटपुटलं, "अरे देवा, या हिमॅनचं हृदय थांबलं."
24 नोव्हेंबरची दुपार भारतासाठी दुखलेलं पान बनली होती. डॉक्टरांनी धर्मेंद्रजी गेले हे चार शब्द बोलल्यानंतर हॉस्पिटलच्या त्या पांढऱ्या कॉरिडॉरमध्ये जणू वेळच थांबली. सनी देओलच्या डोळ्यासमोर काळोख आला. तो धडपडला, भीतीला हात देऊन उभा राहण्याचा प्रयत्न करत होता. डोळ्यात पाणी साचत होतं, पण तो रडू नये म्हणून त्याने आपला जबडा घट्ट पकडून ठेवला होता. शेवटी तो जमिनीवर बसला, दोन्ही हातांनी चेहरा झाकला आणि म्हणाला, का गेले बाप्पा? आम्ही अजून खूप काही बोलायचं होतं. त्यांचा आवाज त्याचा कॉरिडॉरमध्ये घुमला. आसपास उभे असणाऱ्या नर्सेस देखील डोळे पुसू लागल्या. हे अचानक झालं कसं? नेमकं कोणत्या आजाराने इतका तीव्र झटका त्यांना आला? पाहण्यासाठी बॉबी देओल खोलीत शिरला. त्याने वडिलांचा गार हात आपल्या दोन्ही हातात धरला आणि रडत म्हणाला, पप्पा, मी प्रत्येक वेळी म्हटलं ना, तुम्ही माझा सुपर हिरो आहात. हिरो कधी मरत नाही. मग आता कसं काय? तो हातावर हात फिरवत जणू त्यांच्या हातात पुन्हा ऊब यावी म्हणून, पण हात स्थिर, शांत, जड. त्याचा आवाज तुटलेला, डोळे सुजलेले. तो हळू आवाजात म्हणाला, पप्पा, एकदा हसून दाखवा ना. पण त्याला उत्तर मिळालं फक्त शांततेचं. हेमा मालिनी पलंगाजवळ आली. तिने त्यांच्या कपाळाला हात ठेवला. तेच कपाळ ज्यावर तिने हजार वेळा याआधी हात ठेवला होता, तेच ज्याने तिला आयुष्यभर प्रेम दिलं होतं. त्या डोळे पुसत म्हणाल्या, धर्मेंद्रजी, हा माझा सहवास संपला का? आपण म्हणाला होतात ना, मी तुला कधी सोडणार नाही. त्यांचा आवाज एवढा थरथरत होता की सनी, बॉबी पुन्हा रडू लागले. हेमा मालिनी त्यांचा हात आपल्या गालाजवळ धरून शांत आवाजात म्हणाल्या, लवकर परत या. ही खोली तुमच्या हसण्या वाचून रिकामी वाटते, पण खोली आज पहिल्यांदा धर्मेंद्र शिवाय शून्य झाली होती. बाहेर लोक उभे होते, फॅन्स, नर्सेस, डॉक्टर, सगळ्यांच्या चेहऱ्यावर अश्रू. एक वयोवृद्ध नर्स कुजबुजली, मी 30 वर्ष काम केले, असं दृश्य मी कधीच पाहिलं नाही. हे असं कसं झालं? तिला देखील शंका येत होती. अखेर संपूर्ण देशाला प्रश्न पडला होता का देशाचा हिरो गेला कसा? अचानक हे असं काय झालं? कोणता आजार झाला होता? बरा होऊन देखील हा इतका मोठा हिरो कसा गेला? कुणी आपले फोन बंद केले, कुणी शांतपणे बसून राहिलं, कुणी हात जोडून देवाला प्रार्थना करत होतं, अशी वेदना पुन्हा कधी देऊ नको असे लोक म्हणत होते. आता ही बातमी बाहेर पडायला सुरुवात झाली होती. तशी तशी सोशल मीडियावर सुनामी उठली. धर्मेंद्रजी गेले हा शब्द लोकांच्या हृदयात बाणासारखा घुसत होता. कोणी रडत म्हणाला, आपल्या पिढीचा पहिला हिरो गेला. एक तरुण म्हणाला, आज मला समजलं बालपण संपल्याचं दुःख कसं वाटतं ते. सनी उठून खिडकीजवळ गेला, डोळे पुसले, एक वाक्य बोलला, मी आयुष्यभर बापाचा अभिमान जपणार, पण आज मी मुलगा हरवलेला आहे. त्या एका वाक्याने हॉस्पिटलची शांतता तुटली. तिथे उभे असलेले सर्व लोक आता डोळे पुसू लागले. हॉस्पिटलमध्ये रडण्याचे आवाज शांत झाले. डॉक्टर, नर्सेस, कुटुंबीय सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न होता, हा माणूस खरंच गेलाय का? नेमकं याला काय झालं होतं? कोणता आजार झाला होता? काय याच्या मागची पार्श्वभूमी होती? काय होतं? अखेर धर्मेंद्रच्या मृतदेहाजवळ बसलेले सनी आणि बॉबी इकडे तिकडे बघू लागले.
जणू त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या वडिलांचा संपूर्ण जीवन प्रवास उभा राहिला. पंजाबच्या सानेवाल गावातील धुळीच्या रस्त्यावर धावत सुटलेला एक गोरा गुमटा मुलगा, ज्याच्या हातात काळी पांढरी पोस्टर दिलीप कुमारचं. त्या दिवशी तो मुलगा आकाशाकडून बघून म्हणाला, मीही अभिनेता बनेल, लोक मला ओळखतील. कोणालाही कल्पना नव्हती की हा मुलगा कधीतरी भारतातला सगळ्यात मोठा हिरो बनेल. सनीच्या डोळ्यासमोर झळकलं वडिलांनी सांगितलेले ते दिवस. रिकाम्या पोटानं प्रोडक्शन ऑफिसच्या बाहेर तासन तास बसायचं. कधी कधी इतकी भूक की काही नसताना साबणाचा तुकडा देखील खाल्ला होता. हॉस्पिटलमध्ये दाखल झाला. आजच्यासारखं एक हॉस्पिटल, पण त्या दिवशी तो मरणाच्या दारातून परत आला. त्याच वेळेस त्यांना एका डायरेक्टरचा फोन आला, चित्रपटात अभिनय करशील का? हेच वाक्य त्यांच्या आयुष्यातला पहिला उजेड बनलं. दिल भी तेरा हम भी तेरा या चित्रपटाने भारतीय सिनेमाला नवा चेहरा दिला. धर्मेंद्र. लोकांनी टाळ्यांचा वर्षाव केला. पहिल्या फिल्मनंतर एक नवा हिरो जन्मला. फ्लॅशबॅकमध्ये चित्र बदलत होती. आई मिलन की बेला धर्मेंद्रचा पहिला सुपरहिट. हकीकत सैनिकाच्या भूमिकेने देशाला रडवलं. सीता और गीता लोकांच्या घरात हसू भरलं. प्रतिज्ञा, यमला पगला दिवाना जादू निर्माण करणारी गाणी होती. एक पेक्षा एक सुपरहिट पिक्चर येत होते. मग सनीच्या डोळ्यात वीरूच्या संवादासारखं धगधगणारं प्रेम भरलं. बसंती इन कुत्तो के सामने मत नाचना ही ओळ आजही देशात जिवंत आहे. अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्रची जोडी जय वीरू जशी दोन भावांची, आज ती जोडी तुटली. अमिताभ बच्चनच्या चेहऱ्यावर अश्रूंची रेषा दिसत होती. ते खोलीबाहेर शांत बसले होते, डोळे पाणावले होते. माझा वीरू गेला, त्याने मंद आवाजात म्हटलं. त्या वाक्यात लाखो लोकांचं दुःख सामावलं होतं. हेमा मालिनींच्या डोळ्यासमोर आठवल्या पहिल्या भेटीच्या त्या कोवळ्या आठवणी. शूटिंगच्या सेटवर धर्मेंद्रचा शांतपणा, नजरेतील ऊब, हास्यातील निरागसपणा. ती रडत होती. धर्मेंद्रजी, जी संयुक्त कुटुंबाची ओढ आपण जपली, आज घरात ती रिकामी जागा वाटते. सनीने वडिलांच्या बोटाला धरून पुन्हा म्हटलं, तुम्ही माझा हिरो नव्हे तर तुम्ही माझं पूर्ण आयुष्य होता. बॉबी शांतपणे रडत म्हणाला, आज मी अनोखा अनाथ झालोय. फ्लॅशबॅक संपला, सत्य समोर आलं. हजारो लोक हॉस्पिटलच्या बाहेर जमलेले, हातात मेणबत्त्या, फोटो, काहीच्या हातात शोलेचे पोस्टर. एक वृद्ध आजोबा रडत होते. माझ्या तरुणाईचा राजा गेला. एक मुलगी म्हणाली, सिनेमातला पहिला हिरो आज गेला. देश शोकात होता, देश तुटला, देश रडत होता. हे एका युगाचं शेवटचं पान होतं. कॅमेरा धर्मेंद्रच्या शांत चेहऱ्यावर स्थिर झाला. व्हॉइसओव्हर म्हणाला, काळ किती पुढे गेला तरी काही लोक काळाच्या हृदयात कोरले जातात. धर्मेंद्र यांचे एक ब्रीच कँडी हॉस्पिटलमधील ती दुपार पूर्ण देशाच्या हृदयात कोरली गेली. अखेर धर्मजींचं ते पार्थिव अंत्यसंस्कार करण्यासाठी नेण्यात आलं. त्यावेळेस त्यांना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला होता. आता ज्या व्यक्तीला पद्मभूषण पुरस्कार मिळतो त्या व्यक्तीचं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होत असतो, पण यांचा यावेळेस करता आला नाही, कारण की सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार मृत व्यक्तींच्या कुटुंबाला अगोदर तसा प्रस्ताव सरकारला पाठवावा लागत असतो आणि मग सरकार मंजुरी देतं. या प्रक्रियेला थोडा वेळ लागतो. पण धर्मेंद्रच्या कुटुंबाने यात कुठले स्वारस्य दाखवलं नाही, त्यामुळे धर्मेंद्र यांच्यावर लवकर अंत्यसंस्कार करण्यात आले अशी माहिती देण्यात आली. धर्मेंद्र यांचं शरीर अग्नीत मिसळलं, पण आठवणी त्या आगीपेक्षा मोठ्या होत्या. काही लोक मरत नाही, ते फक्त देह सोडतात. धर्मेंद्र गेले नाही, ते आजही प्रत्येक भारतीयाच्या हृदयात धडधडत आहे. या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.